जोतिबाच्या नावानं चांगभलचा लाखो मुखातून गजर, गुलाल खोबऱ्यांच्या उधळणीनं झालेला गुलाबी आसमंत, डोळ्याचं पारणं फेडणारी सासनकाठ्यांची मिरवणूक आणि त्यामध्ये निघालेली दख्खनच्या राजाची पालखी अशा अपूर्व उत्साहात दख्खनचा राजा ज्योतिबाची चैत्र यात्रा शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेसाठी आलेल्या मोठ्या प्रमाणात भाविकांमुळे डोंगरावर घन कचरा साचला होता. त्यासाठी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं आणि डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. यावेळी विविध प्रशासकीय व राजकीय व्यक्तींनी सहभाग नोंदवून प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या.
केलेले काम हे अतिशय अतुलनीय, कौतुकास्पद आहे. त्यांच्या त्या सर्वच कार्याला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ते काम या ठिकाणी अविरतपणे वृद्धिंगत व्हावं अशी केदारनाथाची चरणी प्रार्थना करून थांबतो.
पन्हाळ्याचे तहसीलदार, गट विकास अधिकारी, वारणा बाजारच्या अध्यक्षा, माजी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांनी सहभाग होऊन कार्याचे कौतुक केले. MI नाका ते कोल्हापूर नाका, पायरी मार्ग, सेंट्रल प्लाझा, कचरे गल्ली, भक्त निवास पार्किंग, प्राथमिक शाळा पार्किंग, MI बाग, बस स्थानक परिसर, MIDC resort परिसर अशा 33 एकराचा भाग स्वच्छ करून 38 टन कचरा गोळा करण्यात आला. यासाठी प्रतिष्ठानचे 1500 स्त्री सदस्य सहभागी झाले होते. महाराष्ट्र भूषण श्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने दरवर्षी विविध समाजकार्य केली जातात. स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, विहीर पुनर्भरण इत्यादी विविध कार्य केली जातात. प्रतिष्ठानच्या वतीनं ज्योतिबा डोंगरावर 2000 वृक्षांची लागवड केली असून गेले 3 वर्ष त्यांचे संवर्धन चालू आहे. ज्योतिबा डोंगरावरील स्वच्छता मोहीम सकाळी 7 वाजता चालू झाली होती आणि ती जवळपास 12 वाजता पूर्ण झाली. या स्वच्छता मोहिमेचं समस्त ग्रामस्थाकडून आणि प्रशासनाकडून तोंड भरून कौतुक करण्यात आले. प्रतिष्ठानचे 1500 सदस्य सहभागी होऊन त्यांनी पूर्ण परिसर स्वच्छ केला.